नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः मुंबईत एकच खळबळ उडवून दिली आहे. ही घटना आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना. मुंबईतील वांद्रे रिक्लेमेशन परिसरात मीनाताईंच्या पुतळ्यावर एका व्यक्तीने लाल रंग फेकला आणि या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. का घडला हा प्रकार? कोण आहे तो माणूस आणि या घटनेमागे नेमकी कारणं काय आहेत? चला, सविस्तर जाणून घेऊया. कोण आहेत मीनाताई ठाकरे? या घटनेचं मूळ समजून घेण्यासाठी आपल्याला आधी मीनाताई ठाकरे कोण होत्या हे जाणून घ्यावं लागेल. मीनाताई, ज्यांना प्रेमाने माई म्हटलं जातं, त्या केवळ बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी नव्हत्या, तर शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना मातेसमान मानत होता. बाळासाहेबांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात माईंची साथ नेहमीच होती. शिवसेना स्थापन झाल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याला माईंनी आपुलकी दिली. घरात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला माईंनी जेवण दिलं, आधार दिला आणि म्हणूनच शिवसैनिक त्यांच्यावर अतोनात प्रेम करतात. त्यांच्या निधनानंतरही त्यांची ही प्रतिमा शिवसैनिकांच्या मनात कायम आहे. याच प्रेमापोटी मुंबईत वांद्रे रिक्लमेशन परिसरात त्यांचा भव्य पुतळा उभारण्यात आला, ज्याचं अनावरण तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. नेमकं काय घडलं? शनिवार 26 ऑक्टोबर 2024 ही तारीख मुंबईच्या राजकीय इतिहासात नोंदवली गेली. या दिवशी सकाळी अचानक मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. मुंबई पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एका व्यक्तीने पुतळ्यावर लाल रंग फेकल्याचं दिसून आलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्या व्यक्तीचं नाव होतं क्षितिज लिमये. पण प्रश्न असा होता की क्षितिज लिमयेने असं का केलं? त्याने केलेल्या या कृत्यामागे वैयक्तिक राग होता की काही राजकीय कारणं? पोलिसांनी केलेल्या चौकशीतून या प्रश्नांची उत्तरं हळूहळू समोर येऊ लागली. क्षितिज लिमये कोण आहे आणि त्याने असं का केलं? क्षितिज लिमये यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात धक्कादायक खुलासा केला. त्याने सांगितलं की त्याला भाजप किंवा इतर कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, पण तो सध्याच्या महाराष्ट्र सरकारवर प्रचंड नाराज आहे आणि याच नाराजीतून त्याने हे पाऊल उचललं. क्षितिज लिमये म्हणाला की मुंबईत मीनाताईंचा पुतळा उभा आहे, पण त्यांच्या स्मारकाचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे. सरकार वारंवार आश्वासने देत आहे, पण काम पुढे सरकत नाहीये. स्मारकाचं भूमिपूजन झाले, पण त्यानंतर काहीच प्रगती झाली नाही. मीनाताईंच्या पुतळ्याला महत्त्व देण्यापेक्षा त्यांच्या स्मारकाकडे दुर्लक्ष होत आहे, अशी त्याची भावना होती. त्याच्या नाराजीचं दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी सरकारने अद्याप निधी दिला नाही, अशी त्याची तक्रार होती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम थांबू नये या मागणीसाठी अनेक वर्षांपासून अनेक संघटना प्रयत्न करीत आहेत. सरकारने या स्मारकासाठी निधी दिला नाही तर राजकारण फक्त ठाकरे कुटुंबाभोवतीच फिरत आहे, असा त्याचा आरोप होता. या दोन्ही गोष्टींमुळे तो प्रचंड निराश झाला होता आणि याच नैराश्यातून त्याने हे टोकाचं पाऊल उचललं.
ही घटना घडल्यानंतर लगेचच याचे राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झाली. शिवसेनेने ठाकरे गटाने या घटनेचा तीव्र निषेध केला. ठाकरे गटाचे नेते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी या घटनेमागे भाजपाचा हात असल्याचा आरोप केला. त्यांचा दावा होता की ही घटना महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचा परिणाम आहे. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. दुसरीकडे शिंदे गटातील शिवसेना नेत्यांनीही या घटनेचा निषेध केला. त्यांनी या घटनेला दुर्दैवी म्हटलं आणि आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. भाजपने मात्र या घटनेशी आपला कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं. एका सामान्य नागरिकाच्या भावनांचा स्फोट. क्षितिज लिमयेच्या म्हणण्यानुसार तो कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही. तो एका सामान्य नागरिकाच्या भूमिकेतून या गोष्टी पाहत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक रखडलं आहे, मीनाताईंच्या स्मारकाकडे दुर्लक्ष होत आहे, असं त्याला वाटलं. याच नैराश्यातून त्याने हे कृत्य केलं. अनेकदा सामान्य माणसाच्या भावनांना वाट मिळत नाही आणि मग अशा प्रकारे तो आपला रोष व्यक्त करतो. काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की ही घटना फक्त एका व्यक्तीच्या नैराश्याचा परिणाम नाही, यामागे एक विशिष्ट राजकीय खेळी असू शकते. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे कुटुंब विरुद्ध भाजप आणि शिंदेगट असा संघर्ष सुरू आहे. अशा परिस्थितीत मीनाताईंच्या पुतळ्याची विटंबना करून शिवसेनेच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यातून राजकीय फायदा मिळवण्याचा प्रयत्न असू शकतो, असा संशय काही लोक व्यक्त करत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. सार्वजनिक मालमत्तेची विटंबना केल्याचा गुन्हा आरोपीवर दाखल करण्यात आला आहे. पुतळ्याची विटंबना हा कायद्याने गंभीर गुन्हा मानला जातो. आरोपी अटक झाली आहे आणि आता पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. ही घटना फक्त एका पुतळ्यावर रंग फेकण्याची नाही. ही घटना महाराष्ट्राच्या बदलत्या राजकीय परिस्थितीचं प्रतीक आहे. राजकारण आणि समाजकारण एकमेकात इतके मिसळले आहेत की भावनांचा उद्रेक कधी होईल हेच सांगता येत नाही. मीनाताई ठाकरे, ज्यांना शिवसैनिक मातेसमान मानतात, त्यांच्या पुतळ्यावर झालेला हा हल्ला अनेकांसाठी वेदनादायक आहे. या घटनेतून एक प्रश्न निर्माण होतो की राजकीय मतभेद व्यक्त करण्यासाठी अशी विटंबना योग्य आहे का? आणि राजकीय नेत्यांनी आणि सरकारने लोकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे का? तुमचं याबद्दल काय मत आहे? तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.